श्री मंजुनाथ स्कूल ऑफ नर्सिंग कॉलेज वडूज इथं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. नेताजी सुभाषचंद्र बोस चॅरिटेबल ट्रस्ट मायणी संचलित श्री मंजुनाथ स्कूल ऑफ नर्सिंग कॉलेज वडूज, तालुका खटाव इथं वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला उपस्थित राहून मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाला ॲडव्होकेट बाबा शिंदे, डॉक्टर कुंडलिक मांडवे, विनायक ठिगळे, डीएसपी न्यूज लाईव्हचे संपादक दत्तात्रय फाळके तसेच प्रवीण चव्हाण चौगुले साहेब यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात भर टाकणारा उत्साहवर्धक असा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा क्षण ठरला. संस्थेचे अध्यक्ष माननीय सचिन माने यांनी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून उज्ज्वल भवितव्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रमाला उपस्थित राहून सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सुयोग्य आयोजन व उपस्थितांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे वार्षिक स्नेहसंमेलन अविस्मरणीय ठरले. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.